मुंबईसह कोकण आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये पावसाची संततधार सुरूच आहे. हवामान खात्याकडनं सांगली जिल्ह्याला रेड अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. कोयना धरणामधनं बावन्न हजार क्युसेक पाण्याचा विसर्ग सुरू आहे. कृष्णेच्या पाणी पातळीमध्ये सुद्धा सातत्यानं वाढ होते आहे. सांगली जिल्ह्यामधील कृष्णा नदीकाठच्या गावांना त्यामुळे सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. सांगलीच्या चांदोली धरण क्षेत्रातही पावसाची संततधार सुरू आहे आणि त्यामुळे अर्थातच चांदोली धरण क्षेत्रामध्ये सुद्धा आपल्याला पाणी पातळीमध्ये वाढ होताना दिसतेय. तर कोल्हापूर आणि पुण्यासह रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्गाला ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. आणि याच विषयीचे अधिक अपडेट्स घेऊयात. सांगलीतनं प्रतिनिधी स्वप्नील पाटील सध्या आपल्या सोबत आहेत. स्वप्नील, आपण बघतोय की वारंवार नदीच्या पाणी पातळीमध्ये वाढ होताना दिसते, धरणामध्ये सुद्धा वाढ होताना दिसते. आत्ताची सध्याची नेमकी काय स्थिती आहे, पावसाची स्थिती काय सांगता येईल?
नक्कीच गुरु, सांगलीमध्ये पावसाची संततधार सुरू आहे. तर शिराळा तालुक्यामध्ये मुसळधार पाऊस कोसळतोय. चांदोली पाणलोट क्षेत्रामध्ये काल पुन्हा अतिवृष्टी झालेली आहे. पासष्ट मिलीमीटर पाऊस चांदोली धरण पाणलोट क्षेत्रामध्ये पडलेला आहे. सातारा जिल्ह्याला रेड अलर्ट देण्यात आलेला आहे. त्यामुळे कोयना धरणातून कालपासून पुन्हा विसर्ग वाढवण्यात आलेला आहे. कालपासून कोयना धरणातून बावन्न हजार आठशे चौतीस क्युसेक पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आलेला आहे. तो आज दुपारपर्यंत सांगलीमध्ये पोहोचण्याची शक्यता आहे. सांगलीमध्ये सध्या चाळीस फुटावर कृष्णेची पाणी पातळी आहे. यामध्ये आणखीन वाढ होण्याची शक्यता आहे. दोन ते तीन फुटांनी कृष्णेच्या पाणी पातळीत वाढ होणार असल्यामुळे नदीकाठच्या गावांना देखील सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. तसेच पूरपट्ट्यातील नागरिकांचं स्थलांतर देखील करण्यात आलेलं आहे. सांगली आणि सातारा जिल्ह्यामध्ये पावसाचा जोर असाच कायम राहिल्यास चांदोली आणि कोयना धरणातून पाण्याचा विसर्ग आणखी वाढवण्यात येणार आहे. त्यामुळे सांगलीची सांगलीवरील जी पुराची टांगती तलवार आहे ती देखील अद्याप कायम असल्याचं पाहावयास मिळतंय.
बरोबर, त्यामुळे पुराची टांगती तलवार ही अद्यापही कायम आहे.
गुरु.
धन्यवाद स्वप्नील या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.